नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नवीन नवीन व्हिडिओ जेणेकरून आपल्या टेक्निकल पद्धतीने आपण माहिती सांगत असतो, तशा पद्धतीने आपण एक नवीन जुगाड काढलेले. तर काय झालं, मी सकाळी आलो न सोयाबीनला फवारायचं होतं, पण सोयाबीनला फवारताना हे तुम्ही बघितलं तर मध्ये बघा, हे गुडघ्याला लागायली, इथं कमी आहे, पण हे खाली दाखवा, हे गुडघ्याला लागायली. आता ह्याच्यात जायचं म्हणलं की मी म्हणलं बाबा मी नाही जात खाली, काही चुकाड्यामुळं काय जायचं आपलं लागच व्हायना गेला. त्याच्यामुळे म्हणलं अगोदर आपण काहीतरी डोकं लावलं पाहिजे, त्यामुळं हे नाही आपल्याला. तर आता बरेच शेतकरी टाळतात फवारणी करण्याची. हे बघू शकता तुम्ही की किती किडीने खाल्लेलं आहे आणि झूम करा, हे किडीने बघू शकता हे पानं किती खाल्लेले आहेत. तर हे असे पानं खाल्ल्यामुळं आता सोयाबीनचे जे भरणं आहे सध्या, ही भरण्याच्या स्वरूप आलेली, भरणीला आलेली, शेंगा पकण्याच्या टायमिंगला आलेली, ह्याला फवारणीची अत्यंत गरज आहे. पण आता फवारणी करता येत नाही. काठी आणली एक, येळू तर काय भेटला नाही आपल्याला, ही काठी आणली. काठीने म्हणलं काय करता येईल बघावात. तर मग मला लक्षात आलं की बुवा आपण जर ह्याच्यामध्ये जायचं तर शक्य नाही आता, आणि ह्यामध्ये पाणी होतं तर आपल्याला पाणी निचरा बी झाला पाहिजे, त्यामुळे एक जुगाड केलं. तर बघा, हे आपण जर अशी काठी धरली तर ही अशी मधी सरी आहे आपली, 16 इंचाचं आपलं, 18 इंचाची आपली पेरणी झालेली सोयाबीनच्या दोन्ही सरीमधलं अंतर. तर ह्याला आपण नवीन जुगाड केलं की बुवा अशा पद्धतीने जर दाबलं, हे अशा पद्धतीने दाबलं आणि इकून ह्या ओळीला अशा पद्धतीने दाबलं तर हे अंतर झालं. हे बघा, असं अलीकडे या, हे अशा पद्धतीने इथं दाबलं, ह्याला असं दाबलं, हे असं अंतर झालं, म्हणजे हे मोकळं पटांगण झालं. फवारे घेऊन बंगाटच पळता येईल आता. आणि फवारणीचा दुसरा एक फायदा काय झाला बघा, ह्याला औषध बी चांगलं पडायले आणि ह्यामध्ये चिखल होता, जे चिखल होता ते निचरा पण होते, रान वापशाखाली येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला औषध जे लागणार आहे, दाट असल्यावर चालता येत नाही म्हणून औषध जास्त लागत आहे, तर आपलं हे चालता आल्यामुळं आपल्याला जास्त औषध लागत नाही, त्यामुळं आणखी एक फायदा झाला. त्यामुळं हे अशा पद्धतीचं आपण जुगाड केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा.